बालाजी हंगरगे यांचा सेवापूर्ती कार्यक्रम राजर्षी शाहू विद्यालयात संपन्न. मराठवाडा शिक्षण संस्था नांदेड संचालित राजर्षी शाहू विद्यालय व ज्युनियर कॉलेज वसंतनगरचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री बालाजी हंगरगे यांचा सेवागौरव व सेवापूर्ती समारंभ वसंतनगर येथील राजर्षी शाहू विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. या समारंभात अध्यक्ष म्हणून मराठवाडा शिक्षक संस्थेचे ज्येष्ठ संचालक मोहनराव पाटील सुगावकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीत माधवराव पाटील शेळगावकर, डॉक्टर गोपाळराव कदम, डॉक्टर DR Waghmare, शिक्षक संस्थेचे संचालक डॉक्टर PD Jadhav यांच्यासह विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, मित्रपरिवार व नातेवाईक मोठ्या प्रमाणावर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
आज मी बालाजी मारुतराव हंगरगे राजर्षी शाहू विद्यालयातून मुख्याध्यापक पदावर सेवानिवृत्त होत आहे. जवळपास 35 वर्ष म्हणजे 34 वर्ष 11 महिने 5 दिवस माझ्या या सेवेला मी निरोप देत आहे. मी 1990मध्ये या शाळेमध्ये रुजू झालो. तेव्हापासून सर्व विद्यार्थी हे दैवत मानून आणि विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीनं, विकासाच्या दृष्टीनं आणि संस्थेच्या शाळेच्या विकासाच्या दृष्टीनं पूर्ण काम केलं. आणि त्यानंतर या 5 वर्षामध्ये मुख्याध्यापक म्हणून जी जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली होती ती निष्ठेने आणि सक्षमपणे पार पाडली. या पूर्ण प्रवासामध्ये माझ्या हातून अनेक विद्यार्थी घडलेले आहेत. घडवण्याचे काम आज माझ्या हाताखालचे विद्यार्थी बाहेर देशातसुद्धा आहेत. अनेक इंजिनियर, डॉक्टर किंवा बाहेर अमेरिकेत. आजच त्याचा मला अनुभव आला की माझी विद्यार्थी माझी 1996चे दोन होते, अमेरिकेतून मुंबईला आले होते, जे अमेरिकेत स्थायिक आहेत. आणि ते मुंबईला आल्यानंतर त्यांना समजलं की सरांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. त्यांनी मुंबईहून खास या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवली. यातूनच आपल्याला लक्षात येते की आपल्यावर प्रेम करणारे माजी जे विद्यार्थी आहेत किती आहेत आणि कुठे कुठे आहेत ते आपल्याला त्यावरून आपल्या लक्षात येते.
या सेवानिवृत्ती म्हणजे सेवा करत असताना आणि जेव्हा आपण बाहेर प्रवासात, बाहेर जगात वावरत असताना आपण पाहतो की या माझ्या हाताकडून गेलेला जो विद्यार्थी आहे तो जेव्हा भेटतो तेव्हा रस्ता पाहत नाही किंवा ऑफिस पाहत नाही किंवा कोणताही अधिकार पाहत नाही, पद पाहत नाही, तो नतमस्तक होतो. हा जो आजचा कार्यक्रम घडवून आणला ते माझे सर्व सहकारी आणि माझे कॉलनीतले सर्व मित्रमंडळी, शेजारी त्यांनी अशा चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घडवून आणलेला आहे. हा माझा आज खराच आनंदाचा दिवस. हेही मी आजपर्यंत 35 वर्षे विद्यार्थ्यांच्या विकासासाठीच केलेले आहे आणि यापुढेही जे काही विद्यार्थी गरजू असतील किंवा माझ्याकडून त्यांना जे काय हवं असेल, जे ज्ञानाचा असेल, कारण माझा विषय गणित आहे, गणित हा जवळपास सगळ्यांना अवघड वाटतो, बऱ्याच जणांना भीती असते आणि यासाठी जर माझी जेव्हा ज्यांना ज्यांना मदत पडेल, गरज पडेल, त्यांनी जेव्हा हाक देतील तेव्हा मी त्या हाकेला धावून जाईल.